रेशमे, अगं आता कवर तोंड फुगून बसशी ती. हा,
तुमचा पोरगा बोलतो ते काय दिसत नाही का तुम्हाला?
अगं 4 तास झालंय तिकडं गेलेलं ते, त्याला धुंडायचं नाही काय नाही, हरवलं तर हरवू दे,
मला नाही बघायचं. हा हारू द्या, तसंही काय कामाचं नाही ते नवरा.
पण काय झालंय काय नाही मला सांगायचं ना.
काय नाही सांगायचं तुम्हाला, तुमच्या समोर सगळ्या गोष्टी होतात तरी तुम्हाला काय घेणं देणं नसतं.
आता नवरा बायकोचं झालं, मी नाक खूप चुकत आहे. हा,
मला नका सांगू ते बाकीचं, विषय संपला.
अगं बाई रेशमे बघितलं का?
तुझ्यासाठी नवीन सून आणली. कम do do.
कोण आहे
अगं बाया, अगं बाई, अगं बाई लय देखणी आहे रे, अगं बाई
ही? कोण आहे ही? कोण आहे?
ही बायको आहे माझी
लय देखणी.
काय
बस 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 बस,
नवीन.
नवीन? आता तुम्ही आई काय काही नका म्हणू उगाच.
कम.
बायको म्हणजे
हे बघ मंगळसूत्र, बघ मंगळसूत्र, लग्न.
आत्या आत्या मी स्वप्नात नाही बघू राहिले, मग लग्न केलं यांनी.
मम्मी आजपासून ही तुझी नवीन सून कशी आहे?
आई लय देखणी आहे रे. आता गावाकडे शोभन बाबा.
आता तुम्ही काय बोल राहिले?
शोभन की नाही?
तुम्ही डोक्यावर पडले काय? लग्न केलं म्हणून राहिले.
अगं थोबाड तोंडाचे, नुसतं तोंड फुगीती, नुसतं भांडती.
ग बसा, काही हटकून केलंय ना?
त्याला झालं की मला, त्याला झालं की मला.
नाही हटकून आहे.
हटकून केलं? हे बघ बायको आहे माझी. मग
ए हात काढ ना, हात काढ, काढ हात.
नाही म्हणते ती.
नो नो नो.
महानवरा आहे तो, महानवरा. आत्या तुम्ही समजून सांगा ना. ओ ऐका ना, मी तुमची बायको आहे. ही काय, ही कशाला आली पोरगी?
अगं कसली बायको? माझ्या नावाचं मंगळसूत्र पण नाही गळ्यात तुझ्या.
अहो नाही, आपण आता पाहत होतो ना मगाशी, तेव्हा भांडणा भांडणामध्ये पडला कुठेतरी.
आणि नुसती भांडत असते माझ्यासोबत.
असं काय करता? अहो नाही, ए, हात काढ ना, हात काढ, हात काढ खाली.
रेशमे रेशमे,
आत्या, आत्या काय करू राहिली?
ऐक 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 ऐक, दोघे राहतान, दोघे राहतान.
माझी बायको आहे ती आता.
दोघी असली पोरगी असणार आहे बघा, माझ्याकडे बघायचंय का
दोघी
अगं चांगले ग, चांगले.
तेव्हा? मायामध्ये काय कमी होती तेव्हा तुम्ही आणली फॉरेनची पाटली.
काय कमी? अगं बघ ना ती कशी आहे, झिरो फिगर आहे तिच्याकडं आणि तुझ्याकडे काय आहे?
बावड्या
हात काढ, हात काढ, मा नवरा येते मा नवरा. काय चाललंय सगळं मला तर काय समजा नाही. आता तुम्ही समजून सांगा ना. हा
भांडण माझ्यासोबत, नुसती भांडत असते ना, नुसती मला पाण्यात बघत असते ना तू, म्हणून आता मी लग्न केलं बघ.
थांब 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 रेशमे, रडू नको. ती राहीन आणि तू राहा.
अरे नाही नाही नाही, आपल्याला नाही जमायचं, आपल्याला नाही जमायचं. मी म्हणजे मी एकटीच आहे. हे कोणता मधीच असा असतोय कुठं?
ए बाई तू रडत बस, आम्ही चाललो एन्जॉय करायला.
अग अग किती,
मम्मी जरा दमानी चल ग मम्मी.
अग किती चांगली.
चांगली आहे काय?
हा गोरी गोरी.
कुठं चालले, कुठं चालले,
हा चल, Come on, we will go.
कुठं चालले, कुठं चालले?
We will. अगं काय ग तुझं, सोड तू. काय ग तुझं मध्ये मध्ये नुसते भांडण करत असते ना माझ्यासोबत, नुसते त्रास देते ना. आता जा तू, आता आम्ही नवीन नवीन लग्न केलंय, तर एन्जॉय बिन्जॉय करू दे. Come on baby, we go in the water.
Baby म्हणते तिला, बेबी.
अग दोघी राहा, चल मी हाय की तुला. रेशमे
ते काय करते बघू आत्या.
तुला खरं सांगू, बरं झालं मला तू भेटली, नाही तर माझी बायको नुसती किरकिर करत होती, नुसती आरडाओरडा करत होती, लय त्रास द्यायची ग. पण तुला खरं सांगतो, माझ्या बायकोत आणि तुझ्यात लय फरक आहे. म्हणजे तू इतकी भारी आहे, सरच नाहीये माझ्या बायकोची, सरच नाहीये. तुला माहिती का कसली गोरी आहे ग तू, मला लय आवड. मी तुला बघतो तुझ्या प्रेमात पडलो. <laughs> मला लय मी खोटं बोलत नाही, मी तुला आता सोडतच नसतो. हा, माझं म्हणजे लय प्रेम आहे तुझ्यावर, लय म्हणजे लय, सिरियसली. काय ग तुझं, आता आमचं लग्न झालंय ना, डिस्टर्ब करू नको.
कोण?
Get out. She crazy woman, वेडी ती वेडी. You ignore कर, इग्नोर कर.
काय वाकडी होती, काय वाकडी होऊ राहिली झोपड.
काय डिस्टर्ब करते का आम्हाला? We will go in water, come on. Remove your shoes, shoes, shoes. Okay, आता आम्ही चाललो पाण्यात मजा करायला.
पाण्यात कुठे? अहो, मी
तू नाही, तू नाही. Come on, on water. Yeah, we will enjoy.
रेशमे नको आता रडू बिडू, झालं गेलंय. किती खुश आहे माय भावड्या बघ ना.
आणि मग काय? नाही नाही, मग काय?
अग
कुठून आली उचलून ही पांढरी पाल?
ऐक ना, ऐक ना, किती गोरी पान आहे. आपल्या तिकडे गेलं तर बघत राहते आणि टाकामाका माझी जरा छाप होईल.
तुमची कसली छाप, कसली छाप होईल तुमची? होय
अगं चांगली आहे ग, किती चांगली, मला धरू धरू हाताला उठवीत होती.
हा
अगं तू चांगली आहे रेशमे.
सरका तुम्ही मायले का एका माळीच्या म्हणी येत, मला एका मिनिटात एका सेकंदात कुत्र्यावानी बाहेर काढील असं.
रेशमे अजून तोंड करतीस तुला जरा दमकी.
म्हणजे मी तोंड करते, तिला तुमची येत नाही भाषा म्हणून काय?
अगं
ती जर मराठी शिकली ना तुमचं तोंड कोणाला दाखवायच्या लायकीची नाही ठेवायची.
अगं मी तुझ्यासारखीच तिला करीन आपल्या तिकडं नेल्यावर.
मी तिला घरी घेऊन पण जाणार.
अगं किती चांगला आहे माझा भावड्या बघ, किती उड्या मारीत पळतोय.
कसे खेळू राहिले, कसे खेळू राहिले बघितलं, कसे काय मजा मारू राहिलाय तिच्यासोबत तो
रेशमे हा पाण्यात पवत आहेत, तिला सवय असते ना. हा ना, किती आनंदात आहे ग माझा भावड्या.
माझ्यासोबत 2 दिवस झाले गोव्यात फिरू राहिले, एक फोटो नीट नाही काढला. मला म्हणते कशाला फोटो काढतील, तशी फोटो मध्ये चांगली नाही दिसत. तिच्यासोबत बघितलं का फोटोवर फोटो काय खेळू राहिले, नाव
खेळ दे खेळू दे, पाण्यात खेळत लय भारी खेळ. हा लय चांगली खेळ.
नाव काढू राहिले.
हा काढू दे. आपण आता काय करू, तू 15-20 दिवस जा माहेराला.
मी मारायला जाऊ, मी मारायला जाईन बाय. मी तुम्हाला पाठीन आता मारायला, तुम्ही थांबाच. थांबा थांबा थांबा, व्हिडिओ भारी आहे ना? अहो मग लाईक करा की पटकन आणि शेअर पण करा. पराग पराग नाव काढते काही? बाया बाया, नवऱ्याचं नाव कबूल काढून राहिली. पण तुम्ही कोणाचं नाव काढलंय?
अगं तू परत आली का? कमून डिस्टर्ब करते का आम्हाला?
हे तर माझं नाव नाहीये, हे माझं नाव नाही.
हे पोलिनाचं नाव आहे, माझ्या नवीन बायकोचं नाव आहे.
अरे नाव काढलंय, हात काढलाय तिथं.
ऑन.
महानवरा आहे ते, असं नको करू, इथून जा बाया तू. कळतं का मी काय बोलते?
तिला कशाला काय बोलते? She will not go.
तिला मै भाषा सांगा.
You don't go anywhere. I am with you baby, you don't worry.
नाही.
हा चलो.
अहो ऐका ना, मी काय म्हणते ऐकून घ्या ना. मी नाही भांडणं करायचे,
नाही तू ऐकतच नाही ना, मला माहिती आहे ना, तू भांडण केल्याशिवाय राहत नाही ना, नुसते त्रास देते, हे नाही केलं ते नाही केलं.
पण असं डायरेक्ट लग्न करून आणते तू.
अगं बघ ना आता तिच्याकडं, तुझ्यापेक्षा कसली झिरो फिगर आहे तिच्याकडं. बघ जरा फरक बघ जरा, तुला किती वेळा म्हंटल जरा व्यायाम करत जा.
अहो फरक आहे, पण शेवटी बायको बायको असती. तुम्हाला सकाळ संध्याकाळ दुपार जेवण घालते, नाश्ता जागेवर सगळं असतं. तुम्हाला डबा देते सकाळी, ती तुम्हाला उठून डबा देईन का?
सगळं देते मला, तू पण मागे किरकिर करते ना, हे असं नाही केलं ते तसं नाही केलं. आता किरकिरला वैतागलोय ग मी. आता ही बघ, हिला मराठी पण कळत नाही, हिचं टेन्शनच नाही, किरकिर पण करत नाही, नुसते hello hi how are you एवढंच बोलते. लय भारी वाटतं. माझी बायको आहे ती.
तिला सोडा, तिला सोड सोड. अहो कुठे चालले?
आता ती मला घेऊन चालली. Come on Paulina, we will go there.
कुठे कुठे चालले हो?
Okay
भावड्या, मला कर दे निजे सगळं डान्स.
कर ना मम्मी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. मम्मी कशी नवीन सून.
ओके.
मी दिसत आहे नाही? मी दिसत आहे का? माझ्यासोबत कधी नाचले नाही, लग्नात नाचले होते फक्त. बायको, आत्या, सून, आत्या मी सून.
सासूजी तूने मेरी कदर न जानी.
आत्या काय येतं तिला? डोकं तरी येतं का? काय नाचत आहे तिला घेऊन फुंदऱ्यावानी? होय तुम्हाला असं नाही करायचं.
ए मम्मी मम्मी मम्मी
नाही कोणच तुम्ही होय? काय हा ही पांढरी पाल भेटली तुम्हाला, लगेच तिच्या माग शेपटी अशी गोडा घोळू राहिला, मागा पुढं मागा पुढं. काय होय? नाही मी म्हणते काय?
अगं पोराने आणली करून तर त्याचं पण नको का एन्जॉय करायचं? तुझ्या तोंडावर तर 12 वाजलेत.
12 वाजले म्हणते तर 12.
मम्मी चल नाचायला.
बघितलं का?
जा आता माहेराला 15 दिवस.
तुम्हाला मी नीट कोण मी जाईन माहेराला? तुम्हाला वाटत मी माहेराला जाईन? तुम्हाला सगळ्यांना ना अशी चक्की पिसायला लावीन. तुम्ही घरी चला, नाही तुम्हाला बेसन घातलं हाटू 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 बेसन घालीते, तुम्हाला ढरगळायला लाविते आणि मग तुम्हाला कळण काय असती सून.
भावडे बघ.
मम्मी इग्नोर कर, तू चल, आपल्याला नवीन सून भेटली आहे.
आणि तुम्ही घरी चला.
Come on baby, we will have dance dance
बेसन घातलं म्हणूनच हे टायमाला.
बेबी काय बेबी बेबी लावलंय.
dance.
इकडे कम कम कम, बस बस. अगं बया, अगं बाई, लय नाचले ग बाई, पोचलं भावड्या.
अयो काय
पण लय चांगली नाचती रे.
चांगली नाचती ना?
हा लय भारी.
कशी आहे मम्मी?
ऐक ना, बाजरीच्या भाकरी येतात का करता?
ढेकळ ढेकळ
वांग खार लय आवडत मला.
खार नाही, चांगलं खार घालीन.
You mean
ठ्यासा ठ्यासा
ignore her. I mean to say mother is asking for you that you can make that like omelette bajri bhakri.
पुन्हा मोडत द्या. मी तिला मराठी शिकवायचं बघते आणि
अगं मम्मी हटवड नसतं ते, बाजरीची भाकरी तिला कळायला तर पाहिजे ना, तिला ते इंग्लिश मध्ये सांगत होतो ना मी.
थांब ना जरा. मग खार वांग ठ्यासा मला आवडतो. भाकरी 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 असा तव्यावर टाकायची.
हा मदर, हा आता तिला
हा कळालं तिला.
कळालं तिला, कळालं नाही तुम्हाला तव्यावर भाजू भाजून काढली तर त्याच्यावरून पुढं कळालं का? कळालं.
you just ignore her once again. I'm telling you the mother is asking you to smash that wang, you know wang, like bengan, that smash.
अरे थोबड तोडे, मराठी बोल ना.
अरे अगं मराठी वांग, तिला वांग बेंगन म्हणते काय माहित नाही.
विचारू ना करून घालीन का चुलीवर? होय
चुल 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 चुलीवर चुलीवर करून घालशील का?
चुलाय समज चुलीत घालणार आहे म्हातारीला.
हा म्हण ना.
Yes yes yes, <laughs> हो म्हटले, हो म्हटले, हा करण म्हणते, करण म्हणते.
हा हा रगील दिसते काय जरा भावडे.
नाही मग मेरा गेल नाही, ते नवीन नवीन आहे, भारतात पहिल्यांदा आलेली आहे, मग तिला आता थोडंसं शिकवायला लागेल की नाही आपल्या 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 इथल्या सगळ्या संस्कृती आहे की नाही.
हा हा आणि साडी घाला घरी गेल्यावर आपल्या, साडी घाल साडी अशी, म्हणजे असं झाकून झाकून घ्यायचं.
<laughs> तिला विचार विचार करण मम्मी.
हा साडी साडी अशी साडी.
हा हे नाही मम्मी, अगं तिला त्याची सवय नाही ना साडीची, ती अशीच राहते, <laughs> तिला मोकळं मोकळं आवडतं.
हा का बरं?
<laughs>
तुझं असं तोंड हानी मी वाहनाने भावड्या. हा
ऐक ना बाई, तू चांगली आहे म्हणून तुला सांगू राहिले. आता ही बाया आहे ना एक नंबरची खोडीची बाया आहे, तुला तिकडे घेऊन जाईन आणि तुला कधी घराच्या बाहेर काढीन तुला कळायचं नाही. तिला सगळे काम लागत येत, हिला सगळं जाग्यावर आयतं लागत. तू करून घालणार आहे का? तुझ्याकडून व्हायचं नाही ग, तू एवढी चांगली आहे, तुझ्याकडून व्हायचं एवढं करणं नाही व्हायचं. आणि मग म्हातारी तुला सांगते, मला एवढं सकाळ दुपार संध्याकाळ टोमणे मारी, ती टोमण्याशिवाय हिचं पोट भरत नाही. तुला सांगते, तिचं काय ऐकू नको, तू तुपल्या घरी जा. तू कुठं आली विमानाने तिकडं जा फॉरेनला. हा तू तुझं जा, ऐक माझं काय. मानवरा तर एक नंबरचा काही कामाचा नाही तुला सांगत. मानोरा येडाचे. हा सांग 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 त्यांना मी जाते म्हणा.
अरे फुगवाय लागली तिला.
हा
You year only. Very good, very good. Mummy सांग तिला, सांग ना तिला, आपण घरी न्यायचं ना तिला आता.
आता आपण आपण घरी जाऊ,
होम होम होम.
करू घरी जाऊ, गाडीत गाडीत जाऊ आपण घरी.
येस. हा
बैलगाडीत बसवीन तुला. हा कांदे उपटाय नेईन.
आणि फॉरेनच्या पाटलीन वाणी तिला कांदे उपट्याला घेऊन जा, शेतात घेऊन जा तिला.
हा हा बैलगाडी नाही का? हो, डुक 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 डुक. हा हय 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 करून घोड्यावर बसवीन तिकडं.
बुलक काढ, बुलक काढ.
हा
You paining mummy, तिचा गुडघा दुखतोय मम्मी, जरा दाबून देते का?
मुडद्या मला सांगत होय दाबायचे. हा
अगं मम्मी, माझं आता नवीन नवीन लग्न झालंय, तर मी हात लावलो तर कसं तरी वाटतं ना. जरा तू दाबलं म्हणजे तू कशी लेडीज आहे ना, लेडीज लेडीज काय नाही वाटत.
त्या रेशमीचे कधी मी दाबले नाही, ती दाबी ती माझ. थांब ग, वरडू नको. दाखव दुखतोय
अगं नवीन सून आहे मम्मी आपली. हा
लय बिलबिले पाय ग हिजे.
वा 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 वा, पाया दाबा, हेच राहिलं होतं बघायचं. मी तुमच्या पाया दाबीते आणि आता तुम्ही आता हिचे पाया दाबू राहिले. काय दिवस आले वा.
अगं लय नाचली कुदली त्यासाठी
हा?
हा.
दुखत असते ग.
नाचली कुदली, मी अख्खा दिवस काम करीते, मी तवा नाही का थकत, तवा तर माझे नाही दाबीत तरी मला तुमचे काम करावं लागत आहे. तर आता तुम्ही तिचे पाय दाबू राहिले होय.
अगं तू निबार आहे, ती नाजूक आहे.
हा मग काय मिनी बार ढक आणि ती नाजूक आहे. हा मला म्हणता तुम्ही अशा?
हा ग
हा
दाबू दे उलस, काय नाही होत.
काय
अगं रेश्मा मम्मी काय चुकीचं बोलते, बरोबर तर बोलते.
काय चुकीचं
अगं
नवीन आहे नवीन.
बोलती?
म्हणजे तू कसं तरी दाड.
तुम्हाला काहीतरी वाटतं का? हा तुमच्या आईलाच तुम्ही कुशालीचे पाय दाबायला लावू राहिले.
अगं नवीन सून आहे ना ग, आता मी हात लावलेलं बरं दिसेल का मला सांग बरं मम्मी?
डायरेक्ट वा.
थोडं थोडं दाबा.
दाबू दे रेशमे, काय करते आता? लांबलं हाय आपलं गरीब लेकरू आहे.
हा आता पार किती लांबून आलेली ती, रश्यावरून आलेली, रश्यावरून.
हा ते हा हा रश्याहून आली चलत.
मग
हाव काय पटायला पाहिजे तुम्हाला, जनाची नाही तर मनाची ठेवा. हा काय करू राहिला तुम्ही? पटत का तुम्हाला हे? पटत
रेशमे इकडे झाला बाजूला ये.
काय? काय झालं?
रेशमी, तिला स्वयंपाक येत नाही हा, आणि भावड्या मला तिला हातपाय दाबायला लावितोय तिचे.
असंच पाहिजे तुम्हाला.
हा?
अहो तुमचे एवढे हातपाय मी दाबीते, आजारी पडला तर डोकं दाबीते, तुम्हाला सगळं जाग्यावर देते. हा, आणि तुम्हाला माया अशी सून नको तुम्हाला.
हा ना रेशमी, रेशमी, आता तिचं काय लोणचं घालू का मी? भावड्या तिच्या जाळ्यातून सोडे भावड्याला.
आता तुमचे डोळे उघडले का? मगाशी तर लई थाय थाय नाचित होत्या तुम्ही, नाचत होत्या थाय थाय.
अगं काय नुसतीच पांढरी नेऊन काय करू? हा नको बाया, तूच आहे बाय माझी रेशमी.
ते तुम्हाला कळायला पाहिजे ना. मग मी काय थोडी पांढरी आहे, पण तिच्या एवढी नाही, पण मी सगळं काम करते, सगळ्या गोष्टी करीते.
हा अगं माझं सोनं आहे ग तू. आता रुसलेले सोडून दे आणि ते असं कर, आपण दोघी मिळून हाकलून देऊ तिला.
बर, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, लगेच करू.
हा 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 चालतंय.
तुम्ही फक्त त्यांना आवाज द्यायचा. हा बरोबर. आता कशी बघा त्यांना जाळ्यातून काढते आणि मा नवरा महाच नवरा आहे दाखवून देते तिला पण.
हा हा
मी पण ती फॉरेनची असली म्हणून काय झालं, मी महाराष्ट्राची गावरान ठसू आहे.
मी गावरान.
आता दाखवते, चला.
बावड्या, अरे ते गेले बघ रेशमी.
ए, रेश्मा कुठे चालली आहे? ए, रेश्मा, अरे कुठे चालली तू? थांब ना,
सोडा मला.
कमून चालली तू?
कमून म्हणजे मग काय करायचं आता? माझं राहून जगून फायदा तरी काय तसा? पण तुम्ही आणली ना दुसरी, तुम्ही तिच्यासोबत खुश राहा बस. आता हे बघा, तुम्ही दुसरी केली, मी दुसरा नवरा नाही करू शकत, त्याच्यामुळं माझं मरणच.
अगं पण मी दुसरी केले तर मग तुला थोडी हाकायला, तू पण राहा ना, आपण सगळं हिळून मिळून राहू ना.
मला हे सहन होणार नाही, मी तुम्हाला सांगते, मला हे सहन होणार नाही, त्याच्यामुळं माझं मेलेलंच बरं.
रेश्मा तू सिरियसली बोलतेय?
सिरियसली नाही मग काय, बस मला हात नका लावू.
अगं
तुम्ही तिला हात लावला, तिला गळ्यात काय भेटवताय, तुम्हाला हा विचार नाही केला की बायकोला काय वाटल, बायको काय विचार करीन की आपला नवरा दुसऱ्या बाईसोबत, तिच्या मनाला कसं वाटत असेल, हा एका नवऱ्याच्या मनात का विचार नाही आला?
अगं अगं नाही ग रेश्मा, तसं काय नाहीये. अगं मी नाटक करत होतो.
का बसा, काय नाहीये नाटक पिटक सगळं सगळं.
अगं मी खरं सांगतोय, तू तिच्याशी बोल. अगं खरं सांगतोय रेश्मा, रडू नको ना ग रेश्मा, नको ना रडू. मी खरं सांगतो. अगं मी नाटक करत होतो, तिला मी पैसे दिले होते.
काय
<laughs> खरंच पैसे दिले होते मी तिला.
कसले पैसे?
तिला मी म्हंटलो असं जर नाटक कर तर माझ्या बायकोची मी तरी माझ्या घेतो. <laughs>
तुम्ही खरं सांगताय का बरं?
मग अगं आत्याची शपथ, मी कशाला खोटं बोलू?
आताची शपथ
माझ्या मम्मीची शपथ, मम्मीची शपथ खोटी घेईन का मी? सांग बरं.
खरं?
अगं मी ऍक्टिंग करत होतो रेश्मा. अगं माझं तुझ्यावरच प्रेम आहे, मी कशाला तुला सोडून जाऊ सांग बरं.
बापरे, मी तर घाबरलेच होते, खरं सांगते.
मग मला तू सांग, तिला भाकरी येत नाही आणि ते आपल्या घरात टिकन होय.
अहो तुम्हाला माहित आहे ना, बायकोसाठी जरा अशा गोष्टी किती मोठ्या असतात.
मग बरोबर आहे, बरोबर.
मला माहिती आहे ना ग.
म्हणून मग मला तर खरंच काळीज तर असं पार असं काय, मी तुम्हाला शब्द नाही सांगायला.
नको तू टेन्शन घेऊ, मी ऍक्टिंग करत होतो. अगं माझं जीव तुझ्यातच आहे, तुला चांगलं माहिती आहे, तुला सोडून जाईन का मी? होय.
तुम्ही पण नाही ह्यासाठी मला गोव्यात आणलं होतं का?
अगं मग आता गोव्यात आले ना, अशी मजा नाही करायची म्हणणार काय, कसं वाटून ते आपण झाल्यासारखं वाटतं गोव्याचा, त्या समुद्राचा, माहिती का तुला?
हा.
अगं समुद्र म्हणजे हा चल चल, दमनी दमनी जी,
आत्या चला, आत्याकडे जाऊ, आत्याला सांगते, चला चला. हात द्या.
हळू हळू जा.
आत्या, अहो बघा ना, सगळं नीट झालं, पण यांनी सगळं नाटक केलं होतं, हिला पैसे दिले होते ऍक्टिंग करायला.
बघ मग तिला ऍक्टिंगला पैसे दिले होते मी.
हा का?
हा म्हटली
हा.
अरे मोड द्या, मी किती खुश झालते.
मग आता तू दुःखी झाली का रेश्मा? मग
खुश का?
नाही नाही, माझी माझी रेश्मा.
अयो विजत नाही का ऍक्टिंग?
आता तरी चिटकाल नका लावू ना.
नाही आता कसं राहत नाही ना.
मग इकडं व्हा ना, मग इकडं व्हा.
हा, हो.
हा, आता बा नवरा आहे, सगळं आमचं झालं बरं का.
हा.
हा, आणि बरं झालं हे खरं नव्हतं. हे मंगळसूत्र भारी दिसतंय तुला. You looking very beautiful in mangalsutra.
हो,
You are married?
No.
लग्न झालं नाही ना? अशी सासू कर बर का तुला, माझी सासू लई चांगली आहे. हा. चला आता घरी जाऊ, चल आमच्या घरी चल.
चलो कम ऑन.
चलो.
हे घेऊन चल.
घ्या त्या, चला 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 चलो.